सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
जय श्रीरामच्या जयघोषात मूर्तिजापुरात मोटरसायकल रॅली संपन्न. सार्वजनिक श्रीराम नवमी जन्मोत्सव समिती व सकल हिंदू समाज मूर्तिजापूरच्या वतीने आयोजन. हिंदू बांधवांचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम नवमी निमित्त सार्वजनिक श्रीराम नवमी जन्मोत्सव समिती व सकल हिंदू समाज मूर्तिजापूरच्या संयुक्त विद्यमाने शहरातील जुनी वस्ती स्थित असलेल्या श्रीराम मंदिर व स्वामी समर्थ मंदिर येथून भव्य मोटरसायकल रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीचे समारोपन स्टेशन विभाग परिसरातील श्रीराम मंदिर येथे करण्यात आलं. प्रभू श्रीराम नवमी निमित्त शहरात ठिकठिकाणी चौका चौकात भगवे झेंडे पताका फडकविल्याने मूर्तिजापूर शहर भगवामय झाले होते. जय श्रीराम जय जय श्रीराम च्या जयघोषात मूर्तिजापूर नगरीत आवाज दुमदुमल्याचं जाणवत शहरातील जुनी वस्ती स्थित असलेल्या श्रीराम मंदिर, स्वामी समर्थ मंदिर, महाराजा चौक, मोरारजी चौक, वीर भगतसिंग चौक, बायपास रोड, कारंजा चौक, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, रेल्वे स्टेशन परिसरातून मार्गक्रमण करत श्रीराम नवमी निमित्त निघालेल्या मोटारसायकल रॅलीचे समारोपन स्टेशन विभाग परिसरातील श्रीराम मंदिरात करण्यात आले. सार्वजनिक श्रीराम नवमी जन्मोत्सव समिती व सकल हिंदू समाज मूर्तिजापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या मोटरसायकल रॅलीमध्ये भगवे दुपट्टे व गाडीला भगवा झेंडा तर पाठीमागे बसलेल्या व्यक्तीच्या हातात भगवा झेंडा घेत युवक युवतींनी जय श्रीराम जय जय श्रीराम चा नारा देत शहरातून भव्य मोटरसायकल रॅली काढली. सदर रॅलीत हजारोंच्या संख्येने नागरिकांनी आपला सहभाग नोंदविला. यामुळे मूर्तिजापूर शहर पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. जागर जनस्थान करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.